गुजरातमध्ये जन्म झालेला औरंगजेब हा दिल्लीचा बादशाह झाला आणि याच दिल्लीच्या बादशहाच्या नजरेत महाराष्ट्रातलं स्वराज्य खुपू लागलं आणि मग त्यानं या महाराष्ट्रातल्या स्वराज्याचा, छत्रपतीच्या शिवशाहीचा घास घेण्याच्या उद्देशानं त्यानं महाराष्ट्रावर आक्रमण केलं आणि या नादामध्ये सत्तावीस वर्ष या स्वराज्याशी त्याला झुंज द्यावी लागली आणि शेवटी याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये हा औरंगजेब कायमचा गाडला गेला. त्याला परत आग्र्याला जायचं त्याच्या भाग्य त्याला लाभलं नाही त्याचं. आणि त्याच छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्राच्या मातीचं जे काही विजयाचं प्रतीक आहे, स्वराज्याच्या विजयाचं प्रतीक आहे, छत्रपतींच्या पराक्रमाचं प्रतीक असलेलं हे जे औरंगजेबाचं जे थडगं आहे ते थडगं आज काढून टाकायचं आहे. बरं, ते कोणाला काढून टाकायचं आहे तर ते भाजपच्या संलग्न असलेल्या बजरंग दल आणि ए बी व्ही पी म्हणजे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या म्हणजे भाजपच्या संलग्न असलेल्या संघटना या भाजपच्या इशाऱ्याशिवाय अथवा भाजपच्या संमतीशिवाय ह्या अशा काही गोष्टी, असे काही आंदोलनं करत असतील असं किती कसं शक्य आहे? यामागे कुठेतरी काहीतरी पाणी नक्कीच मुरत आहे. म्हणजे मराठ्यांच्या पराक्रमाची प्रतीकं, या महाराष्ट्राच्या पराग विजयाची प्रतीकं, छत्रपती शिवरायांचा जो अभिमान आहे, अभिमान तो विजयाचा जो काही प्रतीक असलेला, जो म्हणजे त्यांचे जे स्मारक आहेत विजयाची छत्रपतींच्या, तीच स्मारक आज उखडून फेकण्याचं जे काही नियोजन होत आहे आणि या पाठीमागं क-, नेमकं कारण काय आहे? काही केल्या शंभर टक्के सत्ताकारणाच्या आकंठ दलदलीत बुडालेला भाजपा त्यातून बाहेर पडायला तयार आहे असं दिसायला तयार नाहीये, ते दिसत नाहीये. कारण या नेमका हित कोणाचं आहे, का काढायचं आहे औरंगजेबाचं थडगं, का काढायचं आहे? तो गुजराती औरंगजेब याला नेमकं महाराष्ट्रामध्ये आता जागा नाहीये गाडायला, मग नेमकी त्याच्या जन्मराज्यामध्ये द्यायची आहे का त्यानं जिथं त्याचं सिंहासन होतं तिथं जागा द्यायची आहे का त्याला इथे आता भारतामध्ये जागाच द्यायची नाही? म्हणजे ही अफजल खानाची औरंगजेबाची ही जी काही प्रतीकं या राज्यामध्ये आहेत ती शिवरायांच्या पराक्रमाची प्रतीकं आहेत, ती नेमकी कुणाच्या डोळ्यात खुपतायत आणि का खुपतायत हा सरळ प्रश्न आहे. कारण औरंगजेबाचं उदात्तीकरण, औरंगजेबाचं स्तुती ही करणारी औरंगजेबाच्या अवलादी नक्कीच आहेत, पण औरंगजेबाचं थडगं या मातीतून म्हणजे इतिहासातून, शिवरायांच्या इतिहासातून काढून शिवरायांच्या पराक्रमाची प्रतीकं पुसण्याचा जो प्रयत्न करतात ते छत्रपतींच्या विचारांचे पाईक कधीही असू शकत नाही. ते असले तर औरंगजेबाच्या विचारांचेच पाईक असू शकतात, कारण त्यांचं शक्यच नाही, इकडं यांच्याशी नातं जोडणं शक्य नाही. म्हणजे मग छत्रपती शिवरायांचा जो पराक्रम जो डोळ्यात खुपतोय तो फक्त औरंगजेबाचं थडगं हे छत्रपती शिवरायांवरील प्रेमापायी काढण्याचा हेतू जर असेल असं आपल्याला वाटत असेल तर कृपया आपला गैरसमज दूर करून घ्या. छत्रपती शिवरायांच्या प्रेमापोटी हे औरंगजेबाची कबर काढली जात नाही आहे. तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्यात, महानगरपालिकेच्या निवडणुका आल्यात, त्या पार्श्वभूमीवर आणि सरकारचं अधिवेशन चालू आहे आणि या सरकारच्या अधिवेशनामध्ये सरकारला कोणत्याच प्रश्नावर उत्तर देता येणं शक्य नाही आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण, सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण, जालन्याचं बोराडे प्रकरण, आता बुलढाण्याचा जो शेतकरी, जो युवा पुरस्कार प्राप्त शेतकरी, त्यांची आत्महत्या ही शेत ह्या सरकारच्या मस्तकावरचे कलंक आहेत, त्यांना ते पुसता येणं शक्य नव्हतं. आणि त्यामुळं याच्यातून दोन गोष्टी घडतात, एक तात्कालिक फायदा आणि एक तर दूरचा फायदा. म्हणजे दूरगामी फायद्यामध्ये यांना महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या सहज सोप्या ध्रुवीकरणावर करता येतील, धार्मिक ध्रुवीकरणावर करता येतील. हा म्हणजे त्यामुळं वातावरण आत्तापासून तापून ठेवलेलं बरं. आणि तात्कालिक फायदा असा की शेतकऱ्यांच्या आत्महत्येकडं जे काही सरकारला धारेवर धरलं जाईल ते धरता येणार नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी मागितली जाणार नाही, जे लाडक्या बहिणी कमी केल्या त्यावर बोललं जाणार नाही, आणखी शेतकऱ्यांचा कापूस असेल, सोयाबीन असेल त्यांना जो भाव मिळत नाहीये, शेतकऱ्यांची ऊसाची एफ आर पी असेल ती एक रकमी शेतकऱ्यांना मिळत नाहीये. म्हणजे शेतकऱ्यांचं जे काही ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून लक्ष विचलित करण्याकरिता हा तात्कालिक फायदा आहे आणि या तात्कालिक फायद्यात म्हणजे ही जी सरकारची कोंडी आहे ती तोडण्यासाठी फोडण्यासाठी या अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि बजरंग दल म्हणजे विवेक कुलकर्णी, मिलिंद एकबोटे ही जी मंडळी जी धावून येतात ती ज्यावेळी त्यांना एकतर दूरगामी सत्ताकारणाचा फायदा असतो त्यावेळी, आणि दुसरं म्हणजे त्यांना जे काही सरकार त्यांचं जे अडचणीत सापडलेलं असतं त्यावेळी ते सरकारला त्या कोंडीतून बाहेर काढण्याकरता या गोष्टी घडवत असतात. बघा, भैया जोशी येऊन बघ मुंबईमध्ये जे बोलले मराठी भाषेवरनं, त्यांनी तिथे गुजराती आणि मराठी असा लावण्याचा प्रयत्न केला. राज ठाकरेंनी त्यावर प्रतिक्रिया दिली, अरे जोशीबुवा इथे येऊन काड्या करू नका, संघर्ष पेटवू नका. संजय राऊत म्हणालेच होते की वा यांना महाराष्ट्र पेटवायचा आहे. ते अरविंद सावंत बघा, चार आठ दिवसापूर्वीच्या अगोदरच्या त्यांच्या ज्या काही बोलताना पत्रकार परिषदेमधनं जे बोलत होते त्यातनं काय प्रतिध्वनित होत होतं, म्हणजे यांना महाराष्ट्र येन केन प्रकारे महाराष्ट्रातल्या जनतेचं लक्ष विचलित करायचं होतं. आणि आता नागपूर जे पेटलंय किंवा नागपूरमध्ये जी संचारबंदी लागली आहे ती सुद्धा सकाळपासनं संध्याकाळपर्यंत अक्षरशः झटले, तेव्हा ती कुठेतरी काहीतरी घडलंय. म्हणजे एकंदरीतरित्या की नारायण राणेचं ते पोरग घरात घुसून मारीन म्हणलं, मुस्लिमांनी प्रतिक्रिया दिली नाही, ते हलाल झटक्यावर आलं तिथं काही प्रतिक्रिया दिली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुस्लिम म्हणजे सैन्यात मुस्लिम नव्हते, म्हणजे उदयनराजे मुनगंटीवार सगळे म्हणले बाबा अरे बाबा होते, त्या मिटकरींनी त्या नारायण राणेच्या पोराला चांगलं पुस्तक इतिहासाचे पुस्तकं देतो, तर अतुल भातखळकर म्हणले की बाबा याचा इतिहासच कच्चा आहे. आता ते आनंद दवे तर ते म्हणले की बाबा या त्या याच्यावर देशद्रोहाचा खटला भरा त्या मिटकरीवर. म्हणजे काय चाललंय, काय चाललंय एकच चाललंय एकच सत्ताकारणासाठी औरंगजेबाचं थडगं काढायचं. बरं, उद्धव ठाकरे जे म्हणाले की अरे हा औरंगजेब तुमचा लागतो कोण, हा गुजराती औरंगजेब तुमचा लागतो कोण? आता हा गुजराती औरंगजेब तुमचा लागतो कोण, जर तुम्ही जर थडगं काढायचंय तुम्हाला आणि तुमचं दुर्दैव म्हणता की आम्हाला त्याला संरक्षण द्यावं लागतंय. अरे दहा वर्ष झालं केंद्रामध्ये तुमचं सरकार आहे, राज्यातही तुमचं सरकार आहे, मग नुसतं तुमचं डबल इंजिन काय नुसतं वाफा फेक म्हणजे ही करतं का, फेकतं का, वाफा बाहेर फेकतंय काय, त्या इंजिनमध्ये काही दम नाही का? काढा ना जर काढायचंय तर. ही शिवरायांच्या इतिहासाची प्रतिका तुम्हाला काढायची तर काढा, पण दंगली पेटवण्याचा किंवा दंगली घडवण्याचा उद्देश हा केवळ सत्ता कारणाचा, कारण दंगली कधीही पेटत नसतात, कधीच दंगल पेटत नसते. लोकांच्या भावनेला हात घालावा लागतो, तेवढं वातावरण तापवावं लागतं आणि मग काही समाज विघातक जे लोक आहेत त्यांना त्याच्यात गुंडांची एंट्री करावी लागते, ते स्टार्टअप देतात आणि मग दंगली घडतात असं बोललं जातं, असं घडतं असं म्हणतात. मग हे जर दंगली घडत नाहीत, घडवल्या जातात आणि त्यामागे कोणाचा फायदा आहे हे समजून घ्यावं लागतं. तर दंगलीचे मास्टर माइंड आपल्याला आपोआप कळतात. म्हणजे सरकारमधले मंत्री, सरकारच्या बरोबरची लोक, म्हणजे ही लोक म्हणजे या सरकार जे काही त्यांना करायचं होतं, छत्रपतींचं प्रेम नव्हतं ना, तो कोण तो आता कालच म्हणला और हे मोदींच्या आदल्या जन्मी ते छत्रपती शिवराय, काय बेअकली कोश्यारी असेल, कोरटकर असेल, सोलापूरकर असेल, ह्या सगळ्या नीच अवलादी कोणत्या वर्तुळात कोणत्या परिवारात असतात, कोणाशी संलग्न आहेत? म्हणजे छत्रपतींच्या प्रेमापेक्षा यांना औरंगजेबाच्या थडग्यावर जास्तीचं प्रेम आहे, कारण औरंगजेबाचं थडगं हे ना सत्ता मिळवून देऊ शकतं. छत्रपतींची निंदा करणारे, त्यांची बदनामी करणारे यांना रस्त्यावर फोडून काढल्यानं यांना सत्तेत येता येणार नाही. पण औरंगजेबाचं थडग्यावर जर राजकारण पेटवलं आणि जर उन्मादी विध्वंसक परिस्थिती निर्माण केली तर आपण पुन्हा परत सत्तेमध्ये येऊ शकतो. हा सत्तेचा डाव म्हणजे औरंगजेबाचं थडगं या स्पष्टपणे यामागचा हेतू. मग गुजराती औरंगजेब तुमचा लागतो कोण? जर सरकार तुमचं आहे, काढा, केंद्रातून परवानगी घ्या, कायदे बदल करा, इथं संरक्षण देणं लागतं म्हणता आणि दुसरीकडे माझं दुर्दैव आहे की मला संरक्षण द्यावं लागतं म्हणताय, की म्हणजे लोकांना मूर्खात काढण्याचे जे काही उद्योग आहेत ह्या सरकारनं सोडावेत. एवढीच जर थोडीशी जनाची नाही तर मनाची असेल तर यापुढे तरी महाराष्ट्र पेटवण्याचे उद्योग कृपया करून कुणीही करू नका, एवढीच महाराष्ट्रातील जनतेची तुमच्याकडून अपेक्षा आहे. बघा, जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.